Dharashiv जिल्ह्यात पवनचक्की उभारणाऱ्या कंपन्या व प्रशासनाच्या विरोधात आता शेतकरी एकत्र आले आहेत. वारंवार होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात या शेतकऱ्यांनी मिळून तहसीलदार व प्रशासनाला निवेदन दिले आहे. नेमके काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. Dharashiv जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पवनचक्की व त्या संदर्भात असणाऱ्या कंपन्या यांचा शेतकऱ्यांवर अन्याय सुरू आहे. याबाबतच वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी तहसीलदार यांना निवेदन देखील दिलेलं आहे. एकंदरीत हा सगळा प्रकार काय आहे आणि शेतकऱ्यांची काय मागणी याचा आढावा आज आपण या बातमीमार्फत घेणार आहोत. यासाठी आपण आलेलो आहोत वाशी तालुक्यातील तांदळवाडी शिवारात असणाऱ्या शेतकऱ्यांकडे. तर नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात. अं, काय नेमका विषय काय हे राहू द्या.
अं, सर, आम्हाला तुम्हाला विशेष सांगायला आज तरी वाईट वाटतंय, कारण अं, शेतकऱ्यांची खूप मोठी फसवणूक झालेली आहे.
हां. हम्म.
यामध्ये सांगायचं झालं तर या तांदवाडी परिसरामध्ये दोन लाईन जातात, त्याच्यामध्ये सेरेंटिका आणि रेव्हेन्यू या दोन्ही कंपन्यांनं शेतकऱ्यांची खूप मोठी लुबाडणूक केलेली आहे.
हो.
याच्यामध्ये जो मावेजा कंपनीला मिळ कंपनीनं शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होता त्याच्यामध्ये आणि प्रत्यक्ष दिल्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. या तफावतीचा विचार केला तर हा खूप मोठा स्कॅम आहे, एवढा मोठा फ्रॉड आहे की या याची उच्चस्तरीय चौकशी केली तरच हा फ्रॉड उघड होणार आहे.
हम्म.
त्याच्यासाठी प्रशासनानं योग्य ती अं, कारवाई करून याच्यामध्ये उच्चस्तरीय कमिटी नेमणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही अनु आमचं जे निवेदन आहे ते शासनाला दिलेलं आहे.
बरं, आता एकंदरीत आपण बघितलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक महत्वाकांक्षी योजना आहे की भारतात सर्वाधिक प्रमाण हे पवन ऊर्जेचं वाढलं पाहिजे. त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी चालल्यात. मग आता तुमचा नेमका ह्या गोष्टीला विरोध आहे की वैयक्तिक तुम्हाला त्या गोष्टीचे बेनिफिट्स मिळत नाहीत? समजा जे काही पवनचक्कीच्या जागेसाठी असलेली रक्कम असेल किंवा तारांसाठी जी वेगळी रक्कम असेल, ह्या गोष्टी तुम्हाला मिळत नाहीत म्हणून आहे की फक्त ह्या गोष्टीला पवनचक्कीला विरोध आहे म्हणून हे सगळं चाललंय?
नाही, मोदी साहेबांनी जो हा प्रोजेक्ट टाकलाय तो अति अप्रतिम अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आहे.
हम्म.
आपण जर बघितलं तर रिन्युएबल एनर्जीमध्ये पवनचक्कीचे पवनचक्कीच्या संदर्भातला असेल, सोलार एनर्जीच्या संदर्भात असेल, असे जे त्यांचे प्रोजेक्ट आहेत ते अतुलनीय अशा स्वरूपाचे प्रोजेक्ट आहेत. परंतु त्याचं जे इम्प्लिमेंट करणारे एजन्सीज आहेत पवनचक्की सारख्या, त्या चुकीच्या पद्धतीने काम करतात.
हा हा हा
समजा सेरेंटिका सारख्या, रिन्यू सारख्या ज्या मोठ्या नावाजलेल्या कंपन्या म्हणतो, त्यांनी जे टेंडरिंग केलंय ते टेंडरिंग खूप चुकीच्या पद्धतीने केलंय आणि त्याच्यामध्ये जे मध्यस्थ नेमलेले आहेत, गुंड पाळलेले आहेत, त्या गुंडाद्वारे शेतकऱ्याच्या जमिनी बळकावण्याचं काम केलेलं आहे.
हा.
म्हणजे काय, आमचं नरेंद्र मोदी साहेबांच्या बाबतीत एक शब्दाने सुद्धा दुमत नाहीये. त्यांचे जे प्रोजेक्ट आहेत ते अप्रतिम अशा स्वरूपाचे आहेत, परंतु या कंपन्यामार्फत जे गुंड पाळले गेलेले आहेत, या कंपन्यांनी जे समजा टेंडर काढलेले आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मोबदला पस्तीस हजार प्रति मीटरनं मिळायला पाहिजे होता, परंतु प्रत्यक्षात मिळतो हजार रुपये मीटर किंवा काही काही जणाला एक रुपयाचा बेनिफिट नाहीये.
असे शेतकरी देखील आहेत आणि तारा वडलेले आहेत किंवा टावर टावर पूर्ण उभा केलेले आहेत, कामं केलेले आहेत.
म्हणजे कामं केलेत ते.
म्हणजे हे चुकीच्या पद्धतीने प्रत्यक्षात मावेजा पूर्ण हा गुंडांनी आणि हे मध्यस्थ कंपन्यांनी लाटलेला आहे.
म्हणजे यात सगळ्या दलालांचा भडीमार चालू आहे असं म्हणता येईल का?
आणि दलाल पूर्ण दलाल तयार तयार झालेले त्याच्यामध्ये दलाल एवढे तयार झालेले आहेत की तुम्ही जर बघितलं तर दलालाच्या अशा कितीतरी फोर व्हीलर येतात, स्कॉर्पिओ असतील, वेगवेगळ्या तुम्हाला ज्या गाड्याची नावं आम्हाला सांगता येत नाहीत अशा अशा गाड्या गावामध्ये येत आहेत. आणि सामान्य शेतकरी ज्याच्याकडे काहीच नाहीये त्या शेतकऱ्याला दाब दडप करून त्यांच्यावर का हल्ला करून ह्या जमिनी कशा बळकवता येतील याच्यासाठी प्रयत्न त्यांनी आता काटोकाट अशा पद्धतीने केलेले आहेत.
बरं, आता काल तुम्ही तहसीलदारांना एक निवेदन दिले की आमच्या जीवाला पवनचक्कीच्या कर्मचाऱ्यांकडून धोका आहे. म्हणजे नेमकं धोका तुम्हाला कशा स्वरूपाचा धोका वाटतो?
साहेब, धोकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकंदर विचारलं तर प्रशासनाचा एवढा दबाव आहे काम करण्याच्या बाबतीत.
हम्म. हा.
याच्यामध्ये पोलीस प्रशासन प्रशासन असेल आणि आपलं प्रशासकीय भवन म्हणजे त्याच्यामध्ये महसूल प्रशासन असेल, या दोन्ही प्रशासनानं आम्हाला फिजिकली नाही आहे परंतु मेंटली एवढं टॉर्चर करण्याचं काम केलंय की तुम्ही हे केलं तर तुम्हाला हे तुमचं ह्याच्यामध्ये संबंध नाहीये, ज्या शेतामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचा संबंध आहे, परंतु ही पूर्ण टावर लाईन गावातून जाते.
महसूल. हा हा.
गावाची डायरेक्टली क्लिअरन्स आहे ग्रामपंचायतचं की कोणत्याही पद्धतीचं काम करू नये या दोन्ही कंपन्यांना, अशा पद्धतीनं ठराव मांडलेला असताना देखील या कंपन्या गावामध्ये बळजबरीनं काम करू करून लाटत आहेत.
हा.
त्याच्यासाठी आम्ही आम्हाला गॅरंटी नाही आहे. ह्यांचे जे गुंड आहेत ते कधीही रात्री येत आहेत, कुणालाही उचलतायत, कशा पद्धतीनं कुणाला मॅनेज करण्याचा प्रयत्न करतायत, याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही काल निवेदन दिले.
बरं, म्हणजे एकंदरीतच पवनचक्की कंपन्यांची या ठिकाणी दडपशाही चालू आहे, कुठेतरी गुंडगिरी देखील तोंडवड करते, हा मुद्दा प्रकर्षाने जाणवत आहे. मग याच्या विरोधातच शेतकरी एकत्र झालेले आपल्याला पाहायला मिळतात. याच विषयावर अन्य काही शेतकरी सोबत आहेत, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात. काय तुमची काय अडचण, काय नेमकी तुम्हाला काय वाटतं?
हे कंपनीवाले ब- जे न- नियमानं पैसे ते ठरविलेत ते देत नाहीत.
हम्म. हा हा.
हा.
बरं, आता तुमच्या शेतातून लाईन वगैरे गेलेली, त्याचं काही तुम्हाला आलंय का आजपर्यंत?
गेलेली. उगाच एक तुकडा टाकले आणि टाकलाय.
हा, मग बाकी आश्वासन काहीतरी दिलं असेल ना तुम्हाला, आज देऊ उद्या देऊ?
हा. हा, पुन्हा तारा वाढताना देऊ म्हणले.
हा, मग ते दिलेलं नाही अजून.
हो. नाही.
म्हणजे कुठेतरी आश्वासनांचा पाऊस देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना दाखवला जातोय, परंतु प्रत्यक्षात मिळत काहीच नाही.
आणि एक ब- रस्त्याकरता ब- प्रत्येक हेक्टर सर्वे नंबरला पन्नास हजार रुपये दिलेत काही लोकांना आणि मला स्वतःला पंचवीस हजार फक्त दिलेत.
म्हणजे हा हा. हा. हा.
का तसा असा दुजा भाव? हे म- इथले ते अमर कंपनीत काम करतो, ते अमरनं जो दुजा भाव केलाय.
हा,
मग हे असं का?
म्हणजे असं तुमच्यासारखं तुमच्यासारखा किस्सा बऱ्याच लोकांबरोबर झाला म्हणायचं.
स- ना? मलाच एकट्याला झालाय.
हा,
हे वाटाचं वाटाचं
बरं, आता हा एक विषय आपल्या लक्षात आला की रस्त्याच्या अ, बाबतीत जो काही अ, निधी किंवा जी रक्कम ठरलेली आहे कंपनीकडून अ, ती देण्यात देखील अ, बऱ्याच ठिकाणी अ, कसर करण्यात आलेली. त्यासोबतच आणखी काय वाटतं तुम्हाला, काय काय म्हणजे मुद्दे आहेत यात, का तारा असतील किंवा रस्ता असेल किंवा झाडांच्या बाबतीत असेल असं?
काय झालं साहेब, एक तर तांदवाडी शिवारात दोन अं, लाईनी गेल्या दोनशे वीस केवीच्या दोन लाईनी गेल्या.
हम्म.
बरं, कोणती लाईन कोणती हे शेतकऱ्याला माहित नाही.
हो.
लाईनी तरी गेले आता. बरं, काय भाव आहे काय माहित नाही. कोणाला दहा शंभर रुपये मीटरने, पाचशे रुपये मीटरने, दोन हजार रुपये मीटरने, मनाला येईल तसं ते सांगतात भाव.
हो.
आणि करा सही, शेतकऱ्याला वाटतंय पैसे भेटायला लागलेत, अरे पण किती भेटायला लागलेत, कसे भेटायला लागलेत, कोणी विचारायला तयार नाही आणि कोणी सांगायला तयार नाही.